आणि जगात असे फक्त 3 ठिकाण आहेत आणि त्यापैकी हे जे ठिकाण आहे ना ते महाराष्ट्रामध्ये buldhana जिल्ह्यामध्ये आहे. तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे तुम्ही चौथीला जो भूगोल शिकलेला असेल त्याच्यामध्ये lonar सरोवर हा जो काही प्रकार आहे ना तो एक्झॅक्ट माझ्या मागे आहे. आणि lonar सरोवर म्हणजे काय, तर हा जो सरोवर आहे हा साध्या सुध्या पाण्याचा नाही आहे, हे वेगळंच पाणी आहे. वेगळं पाणी यासाठी कारण उल्कापातामुळे झालेला हा सरोवर आहे. उल्कापात म्हणजे काय, तर आकाशामध्ये ज्या उल्का असतात त्या फिरत असतात, बरोबर पृथ्वीच्या कवचाच्या बाहेर ज्या उल्का असतात त्यापैकी एक उल्का ही आपल्या पृथ्वीच्या दिशेने वाहत आली आणि मग ती येऊन इथं आपल्या या ठिकाणी आदळली, म्हणजे पृथ्वीच्या या आवरणावर आदळली. इथं पहिला हा दख्खन पठाराचा हा भाग आहे, वर हा डोंगर असा होता आणि एवढी मोठी ही उल्का याच्यावर आदळल्यामुळं इथं हा सरोवर तयार झाला. मध्ये काही दिवसापूर्वी या तलावाचं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे गुलाबी झालं होतं.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पाण्याचा कलर पिंक कसा काय झाला, तर याचं पण एक लॉजिक आहे, म्हणजे सायंटिफिक लॉजिक आहे की ॲक्च्युली या पाण्यामध्ये क्षार जास्त आहेत, अल्कलीन पाणी. बरेच असे बॅक्टेरिया आहेत जे जास्त क्षारयुक्त पाण्यामध्ये जिवंत राहतात, त्यांना हे पाणी खूप आवडतं, क्षार खूप आवडतात. तर अशाच प्रकारचा एक बॅक्टेरिया आहे, हॅलोफिलिक नावाचा हा बॅक्टेरिया, जो या पाण्यामध्ये ज्यावेळी बाष्पीभवन खूप झालं या पाण्याचं त्यावेळी तो मोठ्या प्रमाणात या पाण्यामध्ये वाढला आणि त्याच्यामध्ये एक विशिष्ट गुणधर्म असतो की तो पिंक कलरचा पिगमेंट तयार करतो. मग त्यावेळी झालं असं की या हॅलोफिलिक बॅक्टेरियानी खूप मोठ्या प्रमाणात हे पिंक कलरचा पिगमेंट तयार केला. त्याच्यामुळे झालं असं की अख्खं जे पाणी आहे या सरोवराचं ते पिंक झालं.